नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मराठा समाजाचा GR सरसकटचा नाही, खरे कुणबी असतील तर त्यांनाच आरक्षण मिळेल, खोटेपणा चालणार नाही, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. ओबीसी महासंघाचे नागपूरमधील उपोषण मागे, 14 पैकी 12 मागण्या सरकारकडून मान्य. कितीही उपसमित्या बनवल्या तरी आरक्षण मिळवणारच, मनोज जरांगे यांचा निर्धार. सातारा गॅजेटियरवरून सरकारला दिला थेट इशारा. आणि भाजपाने मनोज जरांगेंना गंडवले, जरांगेच नव्हे तर उपसमिती, शिंदे समिती, मराठे, कुणबी सर्वांचीच फसवणूक, प्रकाश आंबेडकर यांचा मोठा दावा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्हा नशामुक्त करण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली विशेष उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. या मोहिमेसाठी श्री रत्नाकर घोळवे, प्रभारी अधिकारी, दहशतवाद विरोधी पथक यांची नोडल ऑफिसर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. गांजा, अफू यांची लागवड किंवा नशेचे औषध, गोळ्या, सोल्युशन, व्हाईटनर यांचा साठा, विक्री, वाहतूक किंवा वापर दिसल्यास तसेच काही संशयास्पद हालचाली दिसताच पोलिसांना 9270243200 या मोबाईल क्रमांकावर त्वरित कळवण्याचे आवाहन करण्यात आले असून माहिती देणाऱ्याचे नाव व मोबाईल क्रमांक पूर्णपणे गोपनीय ठेवले जातील असेही पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. बीड शहरातील मित्रनगर चौक येथील छत्रपती शिवाजीनगरचा महाराजा अर्थात मोरया सार्वजनिक गणेश मित्रनगर मंडळाच्या वतीने आज दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी भव्य असे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या रक्तदान शिबिरात रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत रक्तदान केले. यावेळी मोरया गणेश मंडळाचे अध्यक्ष किशोरआप्पा पिंगळे, युवा नेते संदीप भैया उबाळे, राहुल मस्के यांच्यासह मित्रनगर आणि शिवाजीनगर भागातील गणेश भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच उद्या मोरया गणेश मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून सर्व गणेश भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन मोरया गणेश मंडळाचे अध्यक्ष किशोरआप्पा पिंगळे यांनी केले आहे. दिनांक 1/9/2025 रोजी पोलीस स्टेशन दिंद्रुड हद्दीत मौजे चाटगाव शिवारातील तालेतुताई सोलार प्रोजेक्ट क्रमांक 4 येथून अज्ञात चोरट्यांनी 3,48,000 रुपये किमतीची 6,000 मीटर केबल चोरून नेल्याप्रकरणी सुरक्षा अधिकारी श्री भागवत नामदेव सांगळे यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन दिंद्रुड येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासादरम्यान संशयित आरोपी राजू अर्जुन काळे, वय 25 वर्षे, राहणार लक्ष्मीनगर, तालुका भूम, जिल्हा धाराशिव यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने सदर चोरी इतर 6 ते 7 साथीदारांसह केल्याची कबुली दिली. पोलीस व स्थानिक नागरिकांची चाहूल लागल्याने चोरट्यांनी चोरी केलेला मुद्देमाल हा त्या ठिकाणीच ठेवून पसार झाल्याचे उघड झाले.
आरोपीच्या कबुलीवरून चोरीस गेलेला संपूर्ण मुद्देमाल 6000 मीटर DC copper cable किंमत 3,48,000 व बोलेरो जीप किंमत अंदाजे 3,40,000 असा एकूण किंमत 6,88,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणातील इतर आरोपींची नावे निष्पन्न करून त्यांना अटक करण्यासाठी पुढील तपास PSI Shri Sanjay Kumar Rathod हे करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई श्रीमती चेतना तिडके मॅडम, SDPO Majalgaon Shailesh Gaikwad यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन दिंद्रुडचे प्रभारी अधिकारी Shri Mahadev Dhakane, API Shri Salman Shaikh, PSI Sanjay Kumar Rathod, police Naik Ram Dhawale, Sachin Gaikwad, Dnyaneshwar Mhetre यांनी मिळून केली. पोलीस अधीक्षक बीड यांच्या आदेशावरून LCB बीडने जिल्ह्यामध्ये जनावरे चोरणाऱ्यांची माहिती काढली जात असताना नितीन संजय जाधव राहणार गांधीनगर बीड याने चारचाकी वाहनामध्ये जनावरे चोरून आणले असून त्याच्या घरी बांधले आहेत अशी माहिती मिळाल्यावरून सदर पथकाने ताबडतोब त्या ठिकाणी जाऊन त्यास ताब्यात घेऊन चोरी केलेली 3 जनावरे हस्तगत केले. त्याचसोबत त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता शिरूर पोलीस ठाणे हद्दीत व गेवराई पोलीस ठाणे हद्दीत एकूण 4 आरोपी निष्पन्न झाले असून त्यापैकी दोघांना अटक करण्यात आली आहे, तर 2 फरार आरोपींचा पोलीस कसून शोध घेत आहेत. LCBने जनावरे चोरीचे एकूण 4 गुन्हे उघडकीस आणत जनावरे चोरीसाठी वापरण्यात आलेले वाहन व जनावरे असा एकूण 8,79,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त केला. यातील आरोपी व मुद्देमाल पुढील तपासासाठी पोलीस ठाणे गेवराई यांच्या ताब्यात देण्यात आले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, LCBचे PI Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Shriram Khatavkar, police हवालदार अशोक दुबाले, सोमनाथ गायकवाड, अशफाक सय्यद, मनोज परजणे, विकी सुरवसे, महिला पोलीस स्वाती मुंडे तसेच सिद्धेश्वर मांजरे सर्व नेमणूक LCB बीड यांनी मिळून केली. आणि आता बातमी सतीश_खोक्या_भोसले याची. शिरूर कासार तालुक्यात दहशत निर्माण करण्यासह हरणाची शिकार करण्याचा आरोप असलेला सतीश_खोक्या_भोसले याने दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी शिरूर कासार तालुक्यातील बावी येथील ढाकणे कुटुंबावरील हल्ला केल्याप्रकरणी त्याच्याविरुद्ध शिरूर पोलीस ठाण्यात BNS 109, 115, 118, 189, 190 व शस्त्र अधिनियम 4/25 नुसार दिनांक 6/3/2025 रोजी गुन्हा दाखल झाला होता. शिरूर पोलिसांनी तपास करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले आहे. त्यानंतर दिनांक 13/6/2025 रोजी सतीश_भोसले उर्फ खोक्या याने मुख्य सत्र न्यायालय बीड येथे जामिनाचा अर्ज दाखल केला होता. या प्रकरणी दोन्ही बाजूने न्यायालयाने युक्तिवाद ऐकून घेतला. फिर्यादीकडून advocate Kishor Khedkar, advocate Anil Bargaje, advocate Ramrao Bade, advocate BN Zine, advocate Vilas Dhakane, advocate Sunil Andhale, advocate Balaji Vigne यांनी काम पाहिले व फिर्यादीची योग्य आणि कायदेशीर बाजू न्यायालयापुढे सादर केली. त्यामुळे मुख्य सत्र न्यायालय बीड यांनी दिनांक 2/9/2025 रोजी सतीश_खोक्या_भोसले याचा दुसरा जामीन अर्ज देखील फेटाळून लावला. त्यामुळे सतीश उर्फ खोक्यास सध्या तरी जेलमध्येच मुक्काम करावा लागणार आहे.
मौजे बारसवाडा, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे सततच्या अतिवृष्टीमुळे मोसंबी पिकाची प्रचंड प्रमाणात गळ झाली असून तसेच खरीपाचे इतर पिके देखील पाण्याखाली गेलेले आहेत. अनेक शेतकऱ्यांनी बँकेचे लोन काढून मोसंबी पिकासाठी खर्च केले आहेत, परंतु जीवापाड जपलेल्या मोसंबी पिकाची प्रचंड प्रमाणात गळ होत असून मोसंबीची फळे हे खाली गळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. त्यावरून शेतकऱ्यांकडून गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे. तरी झालेल्या नुकसानींची प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामे करावेत आणि शासनाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी बारसवाडा व परिसरातील शेतकऱ्यांकडून होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी Pandharinath Malkari, Baraswada. Association of Small and Medium Newspaper of इंडियाचे नॅशनल कौन्सिल मेंबर चंद्रशेखर गायकवाड यांनी राज्य अध्यक्ष श्री प्रदीप कुलकर्णी यांची सोलापूर शासकीय विश्रामगृह येथे भेट घेत कुलकर्णी यांचे स्वागत केले. यावेळी एक बैठक देखील घेण्यात आली. या बैठकीमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष श्री के.डी. चंडोला यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देणारा ठराव संमत करण्यात आला. यावेळी सोलापुरातील संघटनेचे काही सदस्य शासकीय विश्रामगृहावर उपस्थित होते. यावेळी चंद्रशेखर गायकवाड यांनी राष्ट्रीय अध्यक्ष के.डी. चंडोला यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. कुलकर्णी हे नॅशनल कौन्सिल बैठकीसाठी आंध्र प्रदेशातील अडानकी येथे आज रात्री रवाना होणार असून हा शुभेच्छा संदेश उद्याच्या बैठकीत चंडोला यांच्यापर्यंत पोहोचवावा असे सांगितले. यावेळी माजी राज्य सचिव मारुती गवळी, प्रमोद केंगार, अजित कुलकर्णी, सुहास जाधव, रेवण जाधव, शिरीष गायकवाड, पंकज साळुंके, सुहास बोराडे यांची देखील उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.